नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारी भयकथा. कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या भयकथेला आपण सुरुवात करूया. कालच्या अंधाऱ्या आणि निशब्द रात्रीची ही गोष्ट आहे. बाहेर कुठेतरी एखाद्या भटक्या कुत्र्याच्या एवळण्याच्या आवाजाने वातावरण अधिकच भेसूर झालेलं. मी खोल झोपेत होतो, पण अचानक जणू कोणीतरी माझ्या कानात कुजबुजल्यासारखं एक विचित्र स्वप्न मला पडलं आणि क्षणात माझी झोपमोड झाली. डोळे उघडताच लक्षात आलं की संपूर्ण अंग थंड घामाने भिजलेलं होतं. छाती धडधडत होती. खोलीभर एक विचित्र शांतता पसरलेली, इतकी की स्वतःच्या श्वासाचा आवाजही मला मोठा वाटत होता. मी घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे तीन वाजले होते. तेच ते अपरात्रीचे भयान तीन, ज्यांना लोक आजही अशुभ मानतात. त्या स्वप्नात मी नक्की काय पाहिलं होतं, काय होतं ते इतकं भयानक, तेच मी आज तुमच्यासमोर सांगणार आहे. ही कथा थराराने भरलेली आहे, त्यामुळे ही शेवटपर्यंत नक्की बघा. माझं नाव गणेश. माझं सगळं बालपण गावातच गेलं. गाव म्हणजे फक्त मातीचा वास, ओळखीचे लोक आणि माझे न संपणारे खोडकर प्रकार. खरं सांगू का, बालपण मजेत गेलं, पण लोकांना माझं अस्तित्व म्हणजे जणू एखादा त्रास झाला होता. मी रडविल्या मुलांच्या वर्गात नव्हतो, तर सगळ्यांना रडवणाऱ्या मुलांच्या वर्गात होतो. कोणाच्या घरात कोंबडी घुसवायची तर कोणाच्या घराचं दार जोरात वाजवून पळायचं. मास्तरांनी चष्मा काढून ठेवला की त्यांचा चष्मा लपवून ठेवायचा. असे बरेच प्रताप मी नेहमीच करत असायचो. सुरुवातीला सगळे हसत होते की गण्या आहे रे, याचं काय. पण जसं जसं मी मोठा होत गेलो तशी तशी लोकांची सहनशीलता कमी होत गेली. एकदा बाबांनी मला बसवून म्हटलं, गण्या आता पुरे झालं, बस कर तुझा खोडकरपणा. पण मी मात्र त्यांचं काही ऐकायलाच तयार नव्हतो. अखेर त्यांनी निर्णय घेतला की मला शिकायला शहरात पाठवायचं आणि मी काही बोलायच्या आधीच माझं सामान बांधलं गेलं. कागदपत्र तयार झाली आणि ठरलं मी एका मोठ्या शहरातल्या हॉस्टेलमध्ये राहणार.
त्या दिवशी संध्याकाळी मी घराबाहेर निघालो तेव्हा गावचा सगळा रस्ता आज जरा वेगळाच वाटत होता. जिथे लहानपणी दगडं मारायचो तिथे आता पाय ठेवायलाही भीती वाटत होती. मातीचा वास मनाला पीळ देत होता. आई पाठमोरी उभी होती, बाबा एकदम गंभीर आणि आजोबा शांत. मला त्या दिवशी कळालं की मी गावासाठी जरी त्रासदायक मुलगा असलो तरी घरासाठी मात्र मी सगळं काही होतो. आमचं शहर मोठं होतं. गावातून पहिल्यांदाच इतक्या गजबजलेल्या ठिकाणी मी आलो होतो. मोठमोठ्या इमारती, सततचा आवाज, धडधडणारा ट्रॅफिक, सिग्नल्स, लोकांची धावपळ, या सगळ्यात मी अगदी हरवून गेलेलो. हॉस्टेल तर आणखी वेगळं. जुनी इमारत, काही भागात भेगा, काही भागात कळकळ भिंती, कॉरिडॉरमध्ये गुलमोहराच्या पानांचा वास. पहिल्या रात्री माझ्या बेडवर बसून मी एक दीर्घ श्वास घेतला. गण्या, हे जागा आता तुझं घर आहे. पण मन मात्र मान्य करतच नव्हतं. पहिले दोन आठवडे कठीण गेले. कॉलेजला जाताना आजूबाजूला सगळे एकमेकाचे जुने मित्र, कॅन्टीनमध्ये हशा, गप्पा, फोटोज, पण त्यात नेमकं माझं कनेक्शन कोणाशीच होत नव्हतं. हॉस्टेलमध्येही सगळे आपापल्या गटात, मी मात्र एकटाच. रूममध्ये जाताना कॉरिडॉरमधला अंधार मला चावत होता. पंख्याच्या आवाजातही एकाकीपणा दडलेला वाटायचा. जणू दिवस रात्र तो मला आठवण करून देत होता की तू इथे परका आहेस. बऱ्याचदा रात्री मला झोप येत नसे. मी बाहेरच्या गॅलरीत उभा राहायचो आणि बऱ्याचदा दूरवर चाललेले रस्त्यावरील दिवे बघत बसायचो. कधी कधी तर असं वाटायचं हॉस्टेल एकदम शांत आहे, पण त्या शांततेखाली जणू काहीतरी धडधडतंय. एके दिवशी कॅन्टीनमध्ये बसलो होतो. शेजारच्या टेबलावर एक शांत साधा मुलगा चहा घेत होता. त्याने माझ्याकडे पाहून विचारलं, काय रे, तू नवीन आहेस का? मी मान हलवली, हो. काय नाव तुझं? मी त्याला सांगितलं, माझं नाव गणेश आहे. त्यावर तो म्हणाला, मी प्रसाद. अरे मग एकटाच काय बसलाय, ये इकडं. त्याने इतक्या सहज, इतक्या मैत्रीपूर्ण बोललं होतं की काहीतरी मनात ऊब आली. तो एकदम शांत, पण डोळ्यात मात्र एक वेगळा सोज्वळपणा. त्या दिवशी पहिल्यांदाच कॅन्टीनमधला चहा जरा चांगला वाटला. दुसऱ्या दिवशी प्रसादसोबतच मी लायब्ररीत गेलो. एक मुलगी पुस्तकाचा ढीग घेऊन जाताना जवळपास पडलीच. मी झटक्यात पुढे हात केला, अगं सांभाळ, पडशील ना. ती लाजली, पुस्तकं घेतली आणि हसली. Thanks, मी त्रिशा.
ती शांत, लाजरी आणि अभ्यासू, पण तिच्यात एक शांत गोडवा होता. हळूहळू आम्ही तिघे मिळून दुपारचा वेळ एकत्र घालवू लागलो. मात्र चौथ्या दिवशी आमच्यात आली ती म्हणजे किरण. तिची एंट्री तर जशी सिनेमा चालू असताना अचानक स्पीकर फुटावा अगदी तशीच. ती अख्ख्या कॉरिडॉरमध्ये ओरडतच आली, अरे गण्या, तू हाच ना गावातून आलेला? ओळखलंस का मला? मी मात्र चकितच झालो. किरण म्हणजे जणू फटाका, सतत उड्या मारणारी, खूपच बोलकी आणि खोड्यांची राणी. तिच्या येण्याने आमच्या ग्रुपला एक वेगळीच रंगत आली. त्या रात्रीनंतर मला असं पहिल्यांदा जाणवलं की मी इथे एकटा नाही. आम्ही चौघं जणू एकमेकांना पूर्ण करणारे तुकडे होतो. आमचं कॉलेज शहरापासून थोडं लांब असलेल्या भागात होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठी झाडं आणि मध्येच एक अरुंद पक्का रस्ता. रोजच्या येण्या जाण्यात त्या रानात एक वेगळी शांतता जाणवायची. दिवसाढवळ्या तिथे काही वाटायचं नाही, पण संध्याकाळी सूर्य मावळताना त्या झाडाच्या सावल्या खूपच जड वाटत. किरण नेहमी म्हणायची की इथं रात्री भूतं दिसतात म्हणे. मला तर अजून दिसलं नाही, पण एकदा नक्कीच बघायचंय त्याला. प्रसाद नेहमीच म्हणायचा, अगं जाऊ दे ना, कशाला उगाच भेटायचे भूताला. त्रिशा मात्र जरा घाबरट होती. ती लगेच घाबरायची, अगं किरण असं नको ना बोलू, मला भीती वाटते जाम. मी मात्र शांत. भूताप्रेतांवर तसा माझा विश्वास नव्हता, पण माझ्या आजोबांकडून मी अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या होत्या, त्यामुळे त्यांचं अस्तित्व नाही असं मी मानत नव्हतो. आमच्या कॉलेजच्या थोडंसं पुढे एक नदीवरचा छोटासा पूल होता. तो पूल जुनाट, अरुंद, दोन्ही बाजूला लोखंडी रेलिंग, खाली काळोखात पाणी वाहतं. लोक म्हणायचे की त्या पुलावर रात्रीचं कोणी थांबत नाही, कारण तो पूल भुताटकी आहे. कोणी म्हणायचं की तिथे रात्रीचे पाण्यातून आवाज येतात, तर कोणी म्हणायचं नदीत कोणीतरी बुडालं होतं आणि तेव्हापासून त्याचा आत्मा तिथेच भटकतोय. पण मला मात्र ते सर्व काही खोटं वाटायचं. त्या पुलावरून जाताना फक्त वाऱ्याचा आवाज यायचा. तर त्या दिवशी झालं असं की आम्ही अभ्यास वगैरे करून हॉस्टेलमधून बाहेर पडलो. वेळ साधारण रात्री दहा वाजताची. थंडगार वारा सर्वत्र पसरलेला. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. हॉस्टेलच्या गेटपाशीच वॉचमॅन मोठ्यानं ओरडला, अय पोरं हो, अरे लांब जाऊ नका, आधीच उशीर झालाय. किरण त्याला जीभ काढून चिडवू लागली. आम्ही सगळे हसतच चालू लागलो. रस्त्यावर फक्त आमच्या पावलांचे आवाज. आजूबाजूला धुकं नव्हतं, पण हवेत एखादं अदृश्य वजन असल्यासारखं जाणवत होतं. मी म्हणालो, अरे आपण जरा जास्तच पुढे आलोय बहुतेक, चला परत जाऊया. तेवढ्यात प्रसाद म्हणाला, काही नाही रे, पुलावरच तर जातोय, पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, थोड्या वेळात परत येऊ.
त्रिशा मात्र शांत होती. तिच्या हातात थरथर होती. त्रिशा, ठीक आहेस ना? मी विचारलं. हो रे, फक्त थोडी घाबरते, लोक जे बोलतात ना त्याला. आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा हशा करत चाललो होतो आणि बोलण्यात इतकं गुंतलो की कोणालाच लक्षात आलं नाही की आपण पूल ओलांडूनही थोडं पुढे गेलो आहोत. मी थांबलो. अरे, आपण पूल पारही केला? मला तर कळालंच नाही. प्रसादही चकित झाला. मागचा पूल काळोखात निम्मा गायब झाल्यासारखा दिसत होता. मी म्हणालो, अरे बापरे, अकरा वाजत आली, चला लवकर, नाहीतर वॉचमॅन आतमध्ये नाही घेणार. त्यावर किरण म्हणाली, थांबा रे, पुलाकडे जाऊ आणि फोटो काढू. हॉस्टेलमध्ये सगळ्यांना दाखवू की आपण रात्री अकराला जाऊन तिथे फोटो काढले. ती वाक्य पूर्ण करतच होती, पण तिचा आवाज अचानक अर्धवट तुटला आणि किरण अचानक पाठीमागे पुलाच्या मध्यावर धाडकन खाली बसली. अंधारात तिची आकृती इतकी विचित्र दिसत होती की माझ्या अंगावर काटा आला. मी हसलो. अगं, ही काय खेळायची वेळ आहे का? उठ, रात्र झाली आधीच, चल पटकन. मी तिचा हात धरला. तो हात अगदी बर्फासारखा थंड आणि अमानवीय जड. जणू काही तीस किलोची किरण तीनशे किलो झाली असावी. मी जोरात ओढलं, पण ती अजिबात हललीही नाही. माझ्या मनात पहिल्यांदाच भीतीचा कडूवास उभा राहिला. तेवढ्यात प्रसाद पुढे आला. किरण, अगं उठ ना, हे काय आहे? त्रिशा थोड्या अंतरावरून ओरडली. एवढं काय नाटक करते, उठ चल, मला भीती वाटते आधीच. पण किरण मात्र पूर्णपणे शांत, डोकं खाली झोकलेलं, केस चेहऱ्यावर पडलेली आणि अजिबात हालचाल नाही. तेवढ्यात अचानक मार्शलिंग ट्रॅक तुटतो तसा काहीसा भयानक आणि बेसूर असा आवाज आला. किरणचं डोकं हळूहळू वर उचललं. तिचा चेहरा अंधारात एकदम फिका आणि पांढरा फटक दिसत होता. आणि मग अचानक ती एकदम प्रचंड मोठ्या, वेडसर आणि भेसूर आवाजात विक्षिप्त हसू लागली. आवाजही असा जणू कोणाच्या घशात दोन तीन आवाज एकत्र अडकून बाहेर यायचा प्रयत्न करतायत. त्रिशा घाबरूनच मागे सरकली आणि मग किरण एका थरथरत्या आवाजात म्हणाली, बारा वाजायच्या आत हिला पुलाबाहेर काढा, नाहीतर. आणि ती मोठमोठ्याने हसू लागली. ती थांबली. आम्ही सर्वजण स्तब्ध झालो आणि ती अचानक झटके देत, खरवडत, लोळत आणि मोठमोठ्यानं किंचाळत तडफडू लागली. मी आणि प्रसाद हात सोडली. त्रिशा तर जवळ येणं दूरच, मागे जाऊन रडायला लागली.
ते दृश्य, त्या पुलावरील शांतता, किरणचा पिळवटलेला चेहरा आणि त्या अवेळी आलेला वारा. मी आयुष्यात पहिल्यांदाच एवढा घाबरलो होतो, कारण आजूबाजूला अंधार, सर्वत्र स्मशान शांतता पसरलेली आणि किरणचं असं अचानक वागणं हे बघून माझ्या अंगावर काटा आलता. वेळ रात्री साडे अकराची. पूल पूर्ण शांत, डावीकडे खोल नदी, उजवीकडे अंधारात हरवलेल्या झाडांच्या सावल्या. किरण मात्र जमिनीवर रक्तकाळ्या सावलीसारखी लोळत होती. प्रसाद मोठ्यानं ओरडला, अरे उचल तिला, तिच्यात काय आलंय कोण जाणे. मी जरा थरथरतच तिच्या हाताला धरलं. तो हात आता आणखीनच थंड, अगदी बर्फासारखा. आम्ही तिला ओढू लागलो, इंच इंच. ती एकदम जड. आम्ही पूर्ण थकलेलो. आणि किरण पुन्हा लोळत लोळत म्हणाली, अरे उशीर होतोय, वेळ निघून जाते. तिचा आवाज कधी मुलीचा तर कधी म्हातारीचा आणि कधी कधी तर पुरुषाचा असा वेगवेगळा बदलत होता. त्रिशा थोडी पुढे जात म्हणाली, बस पुरे झालं, तू असं नको करूस. ती तिच्या पाठीवरून ढकलू पाहत होती, पण काहीही उपयोग नाही. किरण अचानक ताठ झाली आणि एक तीक्ष्ण गुरगुराट करत हळूहळू मागे सरकू लागली. जणू आम्ही ओढतोय तेवढ्या वेगानेच ती उलट्या दिशेने ढकलली जात होती. त्रिशा मोठ्याने किंचाळली, प्रसादही ओरडला. मी मात्र घामाने भिजलेलो. आता वेळ पावणे बाराची. त्रिशा मोठमोठ्याने रडू लागली. मी आणि प्रसाद आमच्या दोघांच्याही अंगावर घाम दाटलेला, पण आम्ही थांबू शकत नव्हतो, कारण किरण म्हणाली होती की बाराच्या आत पुलाबाहेर काढा, नाहीतर नाहीतर काय होईल याची कल्पनाही करवत नव्हती. आम्हाला आता कळून चुकलं होतं की किरणला नक्कीच भूत लागले. मी प्रसादला म्हणालो, अरे जितक्या जोरात शक्य आहे तितकं ओढ, आता फक्त काहीच पावलं. आणि तेवढ्यात किरणचा हात आमच्या हातातून सुटला. ती उठली आणि आमच्या विरुद्ध दिशेने पुलाच्या मध्यभागात वेगाने उलटी धावू लागली. अंधारात लांब जाताना तिची आकृती मानवापेक्षा प्राण्यासारखी दिसत होती. ती वाकडी तिकडी चालायची, कधी चार पायांवर, कधी दोन आणि कधी कधी तर रांगत. ते बघून त्रिशा तर पायातच बसली. आता वेळ झाली अकरा पन्नास. प्रसाद म्हणाला, बस आता शेवटचा प्रयत्न करू. आम्ही तिच्या मागे धावलो. आमचं हृदय धडधडत होतं. आमच्या पायाखालचा पूल आता हलल्यासारखा वाटत होता. आणि मग किरण अचानक थांबली आणि हळूहळू आमच्याकडे हसतच वळाली. तिचा चेहरा जणू काही अंधारानेच कोरलेला. पण आम्ही दोघांनी डोळे बंद करून तिचे हात पकडले आणि जोरात ओढायला सुरुवात केली.
ती जोरजोरात गुरगुरू लागली, नखांनी रस्ता खरवडू लागली, पण आम्ही मात्र तिला सोडलं नाही. आता पुलाचा शेवट अगदी समोर, फक्त काही पावलं. त्रिशा आमच्या समोरच उभी राहून म्हणाली, अरे वेळ संपलाय, फक्त तीस सेकंद बाकी आहेत. तिचं ते म्हणणं ऐकून किरणचं सरपटणं वाढलं. तिचा आवाज एकदम भेसूर, थांबा, तुम्ही मला बाहेर नेऊ शकत नाही. आणि मग तिच्या शरीरात काहीतरी हललं. तिच्या हाडांचा कडकडसा आवाज आला. ते बघून मी अक्षरशः गोठलो. प्रसाद म्हणाला, अरे उचल तिला आणि पुलाच्या बाहेर फेक. आम्ही शेवटचा जोर लावला. एक, दोन, तीन. पण बारा वाजण्याचा ठोका पुलाच्या लोखंडी कमानीवर घनासारखा आपटला. धडाडीचा आवाज संपूर्ण पुलावर घुमला आणि क्षणातच किरणचं शांत पडलेलं शरीर थरथरलं. एक क्षण, दुसरा क्षण आणि तिसऱ्या क्षणातच ती अंगावर काटा आणणाऱ्या झटक्याने उभी राहिली. तिचे केस चेहऱ्यावर पसरलेले, कणा विचित्र वाकलेला आणि तिचे डोळे पूर्णपणे लाल, अगदी रक्तासारखे लाल भडक. आम्ही सर्वजण थिजून गेलो. न धावत न ओरडत, एकदम शांत सावकाश पावलांनी ती आमच्याकडे चालत आली. त्या शांत चालण्यातही आता मृत्यूचा गारवा होता. अचानक तिने हात पुढे केला आणि घट्ट भयानकपणे माझा गळा आवळला. माझा श्वास अडकला. डोळे जणू बाहेर येण्यासारखे झाले. मी जोराने तडफडू लागलो. त्रिशा आणि प्रसाद पळतच आली. अगं किरण सोड, काय करते तू, सोड त्याला. पण किरण थांबली नाही. उलट तिने दुसऱ्या हाताने प्रसादचाही गळा पकडला. आम्ही दोघेही तिच्या लोखंडासारख्या पकडीत अडकून जीवाच्या आकांताने तडफडत होतो. तिच्या डोळ्यात आता कोणताही भाव नव्हता, ना ओळख, ना दया, ना कुठली वेदना, फक्त काळोख. त्रिशा किंचाळतच मागे सरली. तिच्या आवाजात असहायता. किरण अगं थांब ना, प्लीज थांब, सोड त्यांना. पण तिथे कोणी किरण नव्हती, फक्त एक सावली, जिच्यावर बाराच्या ठोक्यासोबतच कोणाचं तरी मालक पण उतरलं होतं. किरणचे लाल डोळे आमच्याकडेच एकटक रोखलेले. पुलाच्या आजूबाजूला काळोख आता अधिकच घट्ट झालेला. आणि त्या क्षणी आमच्या नजरेसमोर अचानक पूर्णतः अंधार पसरला. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या कॉलेजचे प्राध्यापक आणि काही विद्यार्थी तिथे जमले. वॉचमनही त्यांच्यासोबत होता. तो सर्वांना सांगत होता की त्या चार जणांना मी सांगत होतो की त्या पुलाकडे जाऊ नका, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. बहुतेक ते पाण्यात बुडून मेले असावे.
त्या सर्वांनी आमचा शोध चालू केला आणि काही वेळाने जे आम्ही पाहिलं ते पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या चौघांचे मृतदेह त्यांनी बाहेर काढले होते. आम्ही बाजूला उभे राहून एकमेकांकडे बघत होतो. आम्ही त्यांना बोलायचा प्रयत्न करीत होतो, पण आमचा आवाज मात्र आता त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. त्या रात्रीनंतर कुणीही आम्हाला पाहिलं नाही, ना कॉलेजमध्ये, ना हॉस्टेलमध्ये, ना या शहरात. पण आम्ही अजूनही इथेच आहोत, या लोखंडी पुलावर. प्रत्येक रात्र बारा वाजताच काळोखातून आमच्या सावल्या उभ्या राहतात. मी, किरण, प्रसाद आणि त्रिशा, आम्ही चौघेही. तुम्हाला फक्त आम्ही दिसत नाही, पण आम्ही पाहतो कोण या पुलावर येतंय, कोण मागे वळतंय आणि कोण पळून जातंय. दुरून वारा वाहतो, पुलाची रेलिंग थरथरते आणि आम्ही चौघे नवीन साथीदाराची वाट पाहत असतो. पण इथे कोणीही येत नाही. लोक म्हणतात तो पूल रात्री भुताटकी आहे, तिथे कोणीही जाऊ नये. म्हणूनच आम्ही अजूनही वाट बघतोय एखाद्या धाडसी तरुणाची, एखाद्या निर्भय पावलाची, एखाद्या आवाजाची. तुम्हीही या कधी त्या लोखंडी पुलावर आमची भेट घ्यायला. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.